लागलेली भूक, नसलेला पैसा, तुटलेले मन, मिळालेली वागणूक ते शिकवते जे कुठलीच डिग्री शिकवू शकत नाही. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam, कायदा सल्लागार, पुण्याहून आपले स्वागत करतो. मित्रांनो, आपण अनेकदा ऐकतो की पोलिसांनी एखाद्या व्यक्तीविरुद्ध किंवा इतरांविरुद्ध चॅप्टर केस ही दाखल केलेली आहे, परंतु चॅप्टर केस नक्की काय असतं व ते कुणावर दाखल करण्यात येत असते व ते का करणं भाग आहे, या अशा सविस्तर प्रश्नांची उत्तरे जर तुम्हाला हवे असतील तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ऑनलाईनच्या युगात कुठेही न जाता जर तुम्हाला घरी बसून कायदा सल्ला हवा असेल किंवा तुमचे कोर्टाचे काही विषय असतील किंवा तुमचे कागदपत्रे तपासणी करून घ्यायचे असेल तर तुम्ही मला दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. मित्रांनो, जर समजा एखाद्या व्यक्तीच्या कृत्यामुळे कायद्याचा सुव्यवस्थेचा प्रश्न भविष्यात उद्भवू शकतो असे जर पोलीस स्टेशनला वाटत असेल तर त्या पोलीस ठाण्यातून चॅप्टर केस चालवण्यासाठीचा अहवाल जो असतो तो पोलीस आयुक्तालयाकडे पाठवण्यात येत असतो. त्यामुळेच तुम्ही हे ऐकलेले असेल की अमुक एका व्यक्तीवर किंवा चार पाच व्यक्तींवर किंवा असे गट असतील त्यांच्यावर चॅप्टर केस भरवण्यात आलेले आहे असे हे आपण ऐकत असतो. तसेच हे देखील ऐकलेले आहे की एखादी ग्रुप असेल किंवा गट असेल त्यांना देखील पोलीस हे सांगत असतात की तुमच्यावर चॅप्टर खटला आम्ही दाखल करणार आहोत किंवा करू शकतो. परंतु मित्रांनो, हे येथे समजून घेणं गरजेचं आहे की चॅप्टर खटला हा कुठला गुन्हा नसतो किंवा त्यामध्ये शिक्षा देखील होत नाही, हेही समजून घेणं महत्त्वाचं आहे. आता प्रश्न असाही निर्माण होतो की पोलीस चॅप्टर खटला का भरतात? तर यामध्ये जर समजा शहर असेल किंवा गाव असेल तर त्यामध्ये दोन गट असतील, त्यांच्यामध्ये काही आपसात भांडणं असतील आणि त्या भांडणामुळे जर इतरांना काही त्रास होत असेल तर तसा त्रास होऊ नये हा सर्वात महत्त्वाचा उद्देश पोलिसांचा असतो या खटल्याला भरण्यासाठीचा. जर समजा असा खटला पोलिसांनी भरला तर ते कृत्य करणार नाहीत, म्हणजेच शांत शांतता माजणार नाही हे यामधनं स्पष्ट होत असतं किंवा कोणत्याही प्रकारचा गुन्हा घडणार नाही किंवा तसे कृत्य होणार नाही हा देखील त्यामागचा उद्देश आहे. ज्याच्यावर असा चॅप्टर खटला भरला जातो त्याला आरोपी हे म्हटले जात नाही, कारण ही फिर्याद नसते, हा न्यायालयात दिलेला एक अहवाल असतो आणि यामध्ये सहसा करून ज्याच्यावर चॅप्टर खटला भरलेला आहे त्याला अटक देखील होत नाही. परंतु कलम एकशे नऊ किंवा एकशे दहा नुसार जर चॅप्टर खटला भरला गेलेला असेल तर त्या संबंधित व्यक्तीला अटक ही केली जात असते व तसा खटला हा न्यायालयात चालविला जात असतो.
येथे हे लक्षात असणं गरजेचं आहे, असा खटला जरी न्यायालयात चालवला तर चांगल्या वर्तवणुकीसाठीचा मुचलका जो आहे न्यायालयात भरून घेतला जात असतो आणि शेवटी त्या चॅप्टर खटल्याचा शेवट हा होत असतो. तर मित्रांनो, अशाच नवनवीन कायदेविषयी माहितीला जाणून घेण्यासाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. याआधी मी अनेक कायदेविषयी व्हिडिओ या माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहे, ते देखील तुम्ही बघू शकता. धन्यवाद.